इचलकरंजीत पंचगंगा नदीला महापुराचा धोका, जिल्हाधिकाऱ्यांची पाहणी, महापालिकेला सतर्कतेच्या सूचना. पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असून महापूरस्थितीचे गांभीर्य वाढले आहे. बुधवार 20 ऑगस्ट रोजी पाण्याची पातळी 63 फूट इतकी होती, तर गुरुवारपर्यंत ती तब्बल 66 फुटावर पोहोचली. अवघ्या एका दिवसातच 3 फुटांनी पातळी वाढल्याने इचलकरंजी शहरासह परिसरातील नागरिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. राधानगरी धरणातून सुरू असलेला विसर्ग व कोल्हापूर कोकण विभागातील जोरदार पावसामुळे पंचगंगा नदीपात्रात सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे इचलकरंजीतील नदीवरील लहान पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला असून हुपरी रांगोळी रोड वाहतुकीसाठी बंद झाला आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी इचलकरंजी येथे भेट देऊन महापूर स्थितीची पाहणी केली. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना महापालिकेच्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली. आणीबाणी सेवा कार्यान्वित करण्यात आल्या असून प्रशासन पूर्णपणे अलर्ट मोडवर असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जिल्हाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनाला अधिक सतर्क राहण्याच्या सूचना देत नदीकाठच्या व आसपासच्या भागातील नागरिकांना सतर्क राहून वेळीच स्थलांतर करण्याचे आवाहन केले. या पाहणीदरम्यान महापालिका उपायुक्त नंदू परळकर, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे, आरोग्य अधिकारी दुरुकर, पोलीस अधिकारी सचिन भुते तसेच अग्निशमन दल, यांत्रिक बोटीवरील जवान आणि पोलीस बॉईज असोसिएशनची टीम उपस्थित होती. महापूर स्थिती लक्षात घेऊन प्रशासन सज्ज असून नागरिकांनी प्रशासनाशी सहकार्य करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. MS51 news करिता मुबारक शेख.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 3 दिवसापासून जो काही पाऊस सुरू होता, विशेषतः जो धरण क्षेत्रामध्ये आणि घाट एरियामध्ये जो पाऊस सुरू होता, त्यामुळे आपले राजाराम बंधाऱ्याची पातळी असेल, इचलकरंजी पुलाची पातळी असेल किंवा नरसिंहवाडीच्या ठिकाणच्या पुलाची पातळी असेल, ती वेगाने मागच्या 3 दिवसामध्ये वाढली. परंतु सुदैवाने कालपासून पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे जी आपली मुख्य धरणं आहेत, कोयना धरणातला जो विसर्ग काल 95,000वरती गेलेला तो 70,000वरती आलेला आहे. वारणेचा जो विसर्ग काल 30,000 प्लस गेलेला होता तो आता 7,000वरती आलेला आहे. राधानगरीमधला विसर्ग 4,300पर्यंत सकाळी आलेला आहे. त्यामुळे ज्या लेवल आहेत त्या लेवल आता राजाराम बंधाऱ्याची लेवल 43वरती स्टेबल झालेली दिसत आहे. इचलकरंजी पुलाची इथली लेवल आहे ती 65 फूट 8 इंच आता आहे. आपली इशारा पातळी 68 फूट आणि धोका पातळी 71 फूट आहे, त्याच्या खाली ही लेवल आहे. सुदैवाने इचलकरंजी शहरामध्ये अजूनही निवासी भागामध्ये पाणी गेलेलं नाही आणि आता पाऊस ओसरला असल्यामुळे निवासी भागामध्ये पाणी जाण्याची इचलकरंजी शहरामध्ये शक्यता नाही. कुरुंदवाडमध्ये काही 20 ते 25 घरामध्ये पाणी गेलेलं होतं, त्या लोकांना आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि कुरुंदवाडमध्ये पाणी आता थोड्या थोड्या इंचाने वाढत आहे. त्याचा इफेक्ट आहे तो स्टॅबिलायझेशनला येण्यासाठी एक 7 ते 8 तास कदाचित जास्तीत जास्त लागतील. हे सर्व पाण्याच्या विसर्गावरती आणि ज्या लेवल्स आपण मॉनिटर करतो त्याच्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे. सर्व आमची यंत्रणा आहे ती फील्डवरती आहे आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे. परंतु सुदैवाने पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल, यापेक्षा लेवल वाढतील असं दिसत नाही. तरी सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे, आता जे रस्त्यावरती पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाहनं टाकणं किंवा स्वतः जाणं लोकांनी टाळावं. आणि पुढचे 2 दिवस पाण्याची लेवल कमी होण्यासाठी जर पावसाचा जोर जो ओसरलेला जो असाच जर राहिला, पाऊस कमी राहिला तर पुढचे 2 ते 3 दिवस पाणी कमी होण्यासाठी लागतील. तोपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी. वाहत्या पाण्यामध्ये किंवा रस्त्यावरती पाणी असताना त्यामध्ये जाणं टाळावं आणि प्रशासनाकडून ज्या ज्या सूचना दिल्या जातील त्याचं पालन करावं.